आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्या मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत नगर परिषद निवडणुकांची तारीख जाहीर झाल्यानंतर बच्चू कडू माध्यमांसमोर बोललेत नेमकं काय म्हणालेत बच्चू कडू पाहूयात माझं निवडणूक आयोगाला चॅलेंज आहे का माझं मत मला भेट भेटलं हे दाखवायची तुमच्याजवळ काय तरतूद आहे काय सिस्टीम आहे तुमच्या या ईव्हीएम मशीनमध्ये ई एम मशीन, मशीन असू द्या पण जो व्ही पॅड येतो ना तो जो काही दिसतो आम्हाला तो आम्हाला नावागिवासित आमच्या हाती आला पाहिजे आमची सही घेतली पाहिजे आणि व्ही व्ही पॅट क्रमांकासहित आम्ही तो मतपेटीत टाकला पाहिजे म्हणजे तुमचं मत हवेत आहे तुमचं मत तुम्हाला भेटलं का नाही भेटलं हे सिस्टीमच कोलॅप्स करून टाकली आणि इथंच बी जे पी जिंकलेली आहे निवडणुकीमध्ये काही पारदर्शकता राहिलेली नाही पहिली गोष्ट माझं मच्छलपूरमध्ये दहा हजार नावं आत्ता वेळेवर कमी झालेले आहे या सगळ्या घोळ्यात हे निवडणूक होणं म्हणजे काही संभ्रम निर्माण करणारी आहे मला असं वाटतं का हा घटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे मतमाराचा जसा अधिकार आहे तसं माझं मत मला भेटलं का नाही भेटलं हा पण त्या मतदाराचा अधिकार आहे आणि निवडणूक आयोग ते मत देऊ दाखवू शकत नाही माझं निवडणूक आयोगाला चॅलेंज आहे का माझं मत मला भेट भेटलं हे दाखवायची तुमच्याजवळ काय तरतूद आहे काय सिस्टीम आहे तुमच्या या ई व्ही एम मशीनमध्ये ते दाखवली पाहिजे आणि म्हणून आमची मागणी काय आहे काँग्रेस आघाडीची मागणी जरी बॅलेटची असेल तरी मी ई व्ही म्हणणार आहे ई एम मशीन असू द्या पण जो व्ही पॅड येतो ना तो जो काही दिसतं आम्हाला तो आम्हाला नावागिवासीत आमच्या हाती आला पाहिजे आमची सही घेतली पाहिजे आणि व्ही व्ही पॅट क्रमांकासहित आम्ही तो मतपेटीत टाकला पाहिजे म्हणजे काय होईल ई एम मशीन पण राहील आणि व्ही व्ही पॅटच्या याच्यावर जर वाटलं तर ते मोजता येईल म्हणजे बॅलेटची गरज नाही बॅलेट पेपरची गरज नाही व्ही व्ही पॅट जो हाती येतं माझं मत कुठं गेलं काय होतं बॅलेटमध्ये बॅलेट क्रमांक याचा नंबर राहायचा नाव राहायचं मतदान क्रमांक राहायचा आणि सही राहायची ती आता सिस्टीम संपवली म्हणजे तुमचं मत हवेत आहे तुमचं मत तुम्हाला भेटलं का नाही भेटलं ही सिस्टीमच कोलॅप्स करून टाकली आणि इथंच बी जे पी भी जिंकलेली आहे हे कटकारस्थान आहे हे एक कटकारस्थान आहे दुसरं शहरातल्या निवडणुका पहिले घ्यायच्या अर्धे अधिक शहरं हिंदू मुस्लिमच्या नावावर निवडून येणार त्याच्यात पुन्हा बी जे पीचा फायदा होईल आणि त्याचा परिणाम ग्रामीण भागावर होईल आणि तिथून पुन्हा एक विजयाचा वातावरण महाराष्ट्रात निर्माण कसं करता येईल तर त्याचा एक व्यवस्थित मला वाटतं इथे गेम बीजेपीनं व्यवस्थित केलेला दिसतं एकत्र येणार का काय झालंय आम्ही मुळात आंदोलक आहे त्याच्यानं राजकारणात फार तरबेज अजून तरी एकत्र होऊन आम्ही प्रयत्न करू आम आम आता आमचा युवतीचा अजून काही आमच्या कार्यकर्त्याला विचारूनच निर्णय होईल निवडणूक जाहीर झाली आतापर्यंत आम्ही आंदोलनातच होतोय खरं तर कार्यकर्त्यांसाठी अगोदरच तयारी करून फिरायला पाहिजे होतं ते फिरता आलं नाही आंदोलनामुळं तर आता ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा